Jammu काश्मीरमध्ये पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत दहशतवाद्यांवर कारवाई केली. पाकव्याप्त काश्मीरसह पाकिस्तानमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आलेत. यानंतर भारताने देशभरात पाकिस्तानशी कनेक्शन असलेल्या संशयितांची चौकशी आणि तपास सुरू केलाय. यात आतापर्यंत अनेक जण पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याचं आढळून आलंय. युट्यूबर ज्योती मल्होत्रानंतर अनेक जणांना पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी अटक केली. यात एका सीआरपीएफ जवानाचा समावेश आहे. आता ठाण्यातही एकाला महाराष्ट्र एटीएसने अटक केली आहे. देशभरात तपास यंत्रणा सक्रिय झाल्या असून हेरगिरीचा संशय असलेल्यांचा शोध सुरू आहे. वेगवेगळ्या राज्यात अनेक संशयितांना पकडण्यात आलं असून त्यांच्यावर पाकिस्तानसाठी हेरगिरीचा आरोप आहे. महाराष्ट्रातही ठाण्यात अशाच एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. महाराष्ट्र एटीएसने ही कारवाई करताना ठाण्यात राहणाऱ्या एका संशयिताला पाकिस्तानसाठी हेरगिरी करत असल्याच्या आरोपावरून अटक केली असल्याची माहिती सूत्रे पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेला माहिती पुरवल्याच्या संशयावरून त्याला अटक करण्यात आले. ठाण्यात प्रतिबंधित क्षेत्रातील फोटो आणि व्हिडिओ काढून तो व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवण्यात आले असल्याचंही आढळून आलंय. रवी मुरलीधर वर्मा असं या तरुणाचं नाव असून तो सत्तावीस वर्षांचा आहे. कळव्यात राहणारा हा तरुण आईसोबत राहतो. एका खाजगी कंपनीत तो ज्युनियर इंजिनियर म्हणून काम करत होता. ठाण्यातील तरुणाची नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सोशल मीडियावरून एका तरुणीशी जवळीक झाली. त्यानंतर महिलेच्या माध्यमातून पाकिस्तानी इंटेलिजन्सला माहिती पुरवण्यात आली. गेल्या सात महिन्यांच्या काळात ही माहिती पुरवण्यात आली. The police news bureau, Thane.